श्री स्वामी समर्थ. तर आज आई तुम्हाला येळा अमावस्या तर होऊन गेलेली आहे, तरी आपल्याकडे आता तुरीचे शेंगा सगळं काही असतंय, तर त्यामुळे आई तुम्हाला आज भजी करून दाखवणार आहे. तर बघू शकता इथं तुरीचे सोले आम्ही सोलून घेतलेले आहेत. आणि हे बघा, हे घाटे म्हणजे आपल्याला ह्याला काय म्हणतात, हरभऱ्याचे ढाळे म्हणून राहतात ते वल्ले, आणि हे पण तुरीचे शेंगा पण वल्लेच आहेत आणि थोडे शेंगदाणे असे घालून घेतलेले आहेत. हे उकडून घेतलेलं आहे, म्हणजे ह्याला वाफवून घेतलेलं आहे. आणि आता इकडं कांद्याची पात, मेथीची भाजी, हे हिरव्या चिंचेचं कोळ आहे, हिरवी चिंच उकळून घेऊन केलेलं. आणि इथं आहे अद्रक, लसण आणि कोथिंबीर जिऱ्याचं वाटण आहे. आणि इकडं कोथिंबीर आहे आणि इथं डाळीचं पीठ आहे. तर आता बघा इकडे जिरेसुद्धा आहेत आणि मसाल्याचा डब्बा. आता इथं बघा तेल तापलेलं आहे, त्याच्यात टाकून घ्यायचं जिरे भरपूरसे, थोडीशी राई टाकायची आणि लसणही थोडंसं चिरलेलं टाकायचं, म्हणजे खूप थोडंसं टाकायचं, त्याचं काही नाही, ऑप्शनल आहे. आहे हे आहे हो का, हे वाटण टाकावं लागते. तर ह्या वाटणामुळे खूप छान चव येते. अद्रक, लसण, कोथिंबीर आणि जिऱ्याचं वाटण आहे हे. एकदम ह्या फोडणीचा सुवासच खूप भारी येतो, त्यामुळे भजी करत आहेत म्हणून असं कळतंय. आता थोडीशी फोडणीमध्ये हळद टाकून घ्यायची. हे आपण ओले सोले टाकून घ्यायचे, म्हणजे सोले म्हणतात त्याला गावाकडं, तुम्ही काय म्हणता ते सांगा. आता टाकायची आपण कांद्याची पात. काही भागामध्ये दोडका, भोपळा, कांदा काहीही टाकतात, पण आपण कांद्याची पात टाकतो. कशी चोपली गेली आहे. आता वरून मेथीची भाजी टाकायची. ही खास कर्नाटकामधली भजी आहे. कर्नाटकामध्ये असं वांगे, भोपळे, दोडके असं सगळं घालत नाहीत, फक्त कांद्याची पात आणि मेथीची भाजी घालून भजी करतात. तशा पद्धतीनेच आईनं केलेली आहे भजी. आवड असली ना केव्हाही करून खायचं भजी. भाजी चोपेपर्यंत आपण वरी झाकण ठेवून घ्यायचं. तर बघू शकता भाजी किती मस्त चोपलेली आहे. सगळी भाजी अशी चोपू द्यायची एकदम छान. बघा कशी वाफलेली आहे मस्त. सोले, कांद्याची पात आणि मेथीची भाजी त्याच्यात वाफली ना की छान वाटते खायला. आता टाकून घ्यायचं मिरची पावडर. आपल्या आपल्या अंदाजाने टाका, आम्हाला जेवढी लागते तेवढी आम्ही टाकत आहोत, का तर तुम्हाला जेवढं तिखट लागते तुम्ही टाका तसं. आणि कुणी ही भजी हिरव्या मिरच्याची करतात, आम्ही लाल मिरच्याचीच करतो. हिरवी मिरचीची आवडली तर हिरव्या मिरचीची करा. मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. भाजीला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ मिरचू सगळं त्या सोल्यांना लागलं की छान लागतात सोले खायला. देवानी बघा भाजीपाल्याची आणि ह्या ऋतूची कशी सांगड घालून दिलेली आहे. मस्तपैकी ह्या ऋतूमध्येच ही भाजीपाला येते, तर सणसुद्धा आपले तसेच प्रकारे येतात आणि तेच तेच खातात त्या सणाला. म्हणजे जे भाजीपाला आला ते एका निमित्तानं सगळं एका जागी करून खायचं. तुम्हालाही असं वाटतंय का नक्की सांगा. बघा हे किती छान मिश्रण सगळं एका जागी एवढं छान झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आंबट पाणी म्हणजे हिरव्या चिंचेचा कोळ काढून घेतलेला टाकून घेऊया. हे बघा असं मी गाळून कोळून पण नंतर चाळणीने गाळून ठेवलेलं आहे, म्हणजे आयत्या वेळेस परेशानी होणार नाही म्हणून.
इतकंच राहतंय. तुम्हाला ॲडजस्ट जर पाणी जास्त लागत असेल तर वरून दुसरं पाणी टाकून घ्या. असं इतकं पाणी टाकून असं एवढं करून घ्यायचं. त्याच्यामध्ये पीठ आम्ही पाण्यात पीठ कालवून का घालत नाही, आम्ही पीठ हाटतो, हाटीव भजी करतो. तर आता ह्याला छान उकळी येऊ देऊया, मग आपण पीठ हाटूत, आताच नाही. किती मस्त पाण्याला उकळी आलेली आहे, म्हणजे ह्या जे आदन ठेवलेलं होतं त्याला उकळी आलेली आहे. आता हे का अशा प्रकारे हरभऱ्याचं पीठ म्हणजे आपल्या डाळीचं पीठ घ्यायचं वाटीमध्ये आणि छानपैकी हटून घ्यायचं, असं थोडं थोडं टाकून. गाठी होत नाहीत का तर उकळी आलेली असल्यामुळे गाठी बिलकुल होणार नाहीत. तुम्हाला पुन्हा दाखवते मी पीठ हटल्याच्या नंतर असं घेऊ घेऊ हटायचं राहते. किती सुंदर कलर आला आहे. अशा प्रकारे हटून घ्यायचं राहते, तेवढंच पीठ टाकलेलं आणि आता उगं हटून घ्यायचं. असं घट्टच राहते याची भजी जी असते ना, जास्त पातळ करत नाहीत, घट्ट असते भजी. आता असे आपली झारी, ते मोठी झारी घ्या, म्हणजे असं छान हाताला खूप भापा लागतात, एकदम गरम गरम भापा लागतात, तर त्यामुळे हळूहळू आणि हाताला दूर ठेवून हाटा, म्हणजे खूप पीठ उडत राहते. ही बघा अशी असते घट्ट भजी, एकदम मस्त भाकरीवर घेऊन खायची भजी, छान लागते. ही कधी रात्रीच्या वेळेसच करतात म्हणलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी शिळी झाली की खूप भारी लागते ही भजी आणि भाकरी. रट रट शिजते ना भजी, तिला खूप छान चव येते एकदम मस्त. तर मग तुम्ही सुद्धा भजी कशा प्रकारे करता आणि कशा प्रकारे खाता ते सुद्धा मला सांगा. भाकरीसोबत भजी घेऊन त्याच्यावर गरम गरम तेल टाकून का तूप टाकून तेही मला नक्की सांगा. हा, आणि जर तुम्हाला जर ओले हरभरे, ओले तुरीचे सोले भेटत नसतील तर वाळलेले सुद्धा घेऊन त्याला तुम्ही उकळवून कुकरला लावून सुद्धा भजी. किती सुंदर कलर आलेला आहे भजीला, एकदम गोल्डन कलर. तर तुम्ही सुद्धा अशी भजी नक्की करून खा आणि मला नक्की सांगा कशी झाली होती तुमची भजी, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि खाऊनसुद्धा बघा. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे असेच नवनवीन पारंपरिक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पोहोचतील. तर धन्यवाद व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल.